नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे डबल OOAcademy Pune. मित्रांनो, आरोग्य विभागाची गट क आणि गट ड ची परीक्षा नुकतीच या ठिकाणी पार पाडलेली आहे आणि त्याचा रिस्पॉन्स शीट सुद्धा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेला आहे. त्याच्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांनी आक्षेप सुद्धा घेतलेले आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी आता आरोग्य विभागाचा गट क आणि गट ड चा जो निकाल आहे त्याची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ही तारीख काय आहे ही तारीख या ठिकाणी पाहणार आहे. तसंच या ठिकाणी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी अजून अकरा हजार पदांची या ठिकाणी भरती होणार आहे याची माहिती आपल्याला दिलेली आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर आरोग्य विभागाच्या सर्व परीक्षांच्या माहितीशी संबंधित तसंच होणाऱ्या जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाच्या सर्व परीक्षेशी संबंधित माहितीसाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनसुद्धा दाबायचं आहे, जेणेकरून या ठिकाणी सर्व या परीक्षेशी संबंधित अपडेट्स तुम्हाला काय या ठिकाणी मिळू शकतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आरोग्य विभागात अकरा हजार पदे भरणार आहेत. तर हे माहिती पाहण्याच्या अगोदर मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीसाठी जी तुम्ही तयारी करत आहे या तयारीसाठी आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविका यांची ऑनलाईन बॅचेसचे लेक्चर जे आहे ते नवीन बॅचेस आपल्या कालपासून सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, ह्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता, ज्या बॅचमध्ये तुम्हाला सर्व तांत्रिक विषयांचा समावेश असलेले लेक्चर्स या ठिकाणी आहेत. तसंच या ठिकाणी त्यांच्या नोटसुद्धा आपण काय केलेल्या आहेत, उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यांच्या टेस्ट सिरीजसुद्धा उपलब्ध आहेत. आरोग्य सेविकेसाठी तांत्रिक लेक्चर तसंच आरोग्य सेवकसाठी तांत्रिक लेक्चर्स या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला नोट्स, टेस्ट सिरीज आणि सगळ्या गोष्टी ज्या I B P S पॅटर्नप्रमाणे आपण काय उपलब्ध केलेल्या आहेत. तर ते तुम्ही या ठिकाणी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करून तुम्ही घरपोच सर्व गोष्टी काय मागू शकता. तसंच ही जे बॅच आहेत ह्या बॅचेसुद्धा जॉईन करू शकता. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यांचा स्कोर्स आरोग्य विभागामध्ये कमी आलेला आहे अशांनी आता जिल्हा परिषदची जी लढत आहे ती सोडायची नाही आहे. जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट व्हायचं आहे, जेणेकरून तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण बघूया आरोग्यमंत्री तानाजी सावंत गारगोटीमध्ये उपजिल्हा रुग्णालय लोकार्पण प्रसंगी या ठिकाणी ते बोलत होते. या ठिकाणी गारगोटी पुढारी वृत्तसेवा राधानगरी मतदारसंघामध्ये आमदार प्रकाश आंबेडकर यांनी आरोग्य विभागाकडे केलेल्या चौदा कलमी मागण्याची पूर्तता लोकसभा निवडणुकीपूर्वी करणार असून आरोग्य विभागामध्ये अकरा हजार पदांची लवकरच भरती करणार असल्याची या ठिकाणी घोषणा जी आहे आरोग्यमंत्री यांनी केलेली आहे. लक्षात ठेवा, मागच्या यावेळेस सुद्धा अकरा हजार पदं म्हणजे भरपूर असे पदं या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांची घोषणा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलेली आहे. ते येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. खासदार संजय मंडलिक अध्यक्षस्थानी होते आणि प्रकाश आंबेडकर या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून त्या ठिकाणी होते. तर लक्षात ठेवा, यांनी काय सांगितलं की अकरा हजार पदांची जी आहे ती लवकरच भरती करणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर यावेळेस नामदार सावंत म्हणाले की मुख्यमंत्री शिंदे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गतिमान सरकारने महाराष्ट्राच्या व सामान्य माणसाच्या हितासाठी निर्णय घेऊन त्याचे परिणाम दिसू लागलेले आहेत. त्यानुसार यांनी सांगितल्याप्रमाणे आरोग्य खात्याला आता नवीन या ठिकाणी कात टाकल्यासारखं काम या ठिकाणी आरोग्य खाते करत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. यांच्या म्हणण्यानुसार आरोग्य खात्याला आता वारावर सोडले कित्येक गेले कित्येक वर्ष आरोग्य खातं हे कसं सोडलं गेलं होतं, वारावर सोडलं होतं. तुम्हाला माहीत आहे मागच्या वेळेस परीक्षा होऊन सुद्धा जिल्हा परिषदेची अजून सुद्धा भरती झालेली नाही. त्यामुळे आरोग्य विभागामध्ये खूप साऱ्या ज्या जागा आहेत त्या अजूनही सुद्धा त्या पदावर लोक रुजू झाले नाही. उदाहरणार्थ गट क गट ड चे सुद्धा रुजू झाले नाही, जिल्हा परिषदेचे सुद्धा रुजू झाले नाहीत. तसंच या ठिकाणी अजून अकरा हजार पदं म्हणजे टोटल आता ज्या झालेल्या भरत्या होणार आहेत त्या जवळपास चौदा हजार प्लस हे अकरा हजार म्हणजे या ठिकाणी जवळपास पंचवीस तीस हजाराचा बॅकलॉग ऑलरेडी आहेच, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर या ठिकाणी वाऱ्यावर सोडले आहे. तीन महिन्यामध्ये बिंदू नामावली तयार करणार असून आरोग्य विभागाच्या परीक्षा आता झाल्या असून त्याचा निकाल देखील पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी हो लागणार आहे. काय करणार आहे, याचा निकाल हा पंधरा दिवसामध्ये लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी दहा जानेवारीपर्यंत आरोग्य विभागाचा निकाल लागणार आहे. कधी? दहा जानेवारीपर्यंत आरोग्य विभागाचा जो निकाल आहे तो या ठिकाणी लागणार असल्याची घोषणा यांनी या ठिकाणी काय केलेली आहे आरोग्य मंत्र्यांनी. तसंच यांच्या म्हणण्यानुसार तीन महिन्यामध्ये बिंदू नामावली या ठिकाणी तयार होऊन म्हणजे साधारणतः या ठिकाणी मे महिन्याच्या आसपास या ठिकाणी तीन महिन्यात बिंदू नामावली झाली की या ठिकाणी दोन महिन्यामध्ये परीक्षेची तयारी केली जाते आणि साधारणतः दोन ते तीन महिन्याच्या काळामध्ये परीक्षा या ठिकाणी संपन्न होऊ शकते. म्हणजे साधारणतः मे ते जून महिन्यामध्ये आरोग्य विभागाची जी परीक्षा आहे या ठिकाणी परत होणार असल्यामुळे सगळ्यांनी तयारीला लागायचं आहे. राहिली गोष्ट जिल्हा परिषदचा, ती भरतीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कुठलेही टेन्शन न घेता या ठिकाणी काय करायचं, आपण तयारी करायची आहे. बाकी या ठिकाणी कोरोना काळातले जे काम आहे त्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहेच. तसंच या ठिकाणी बाकी आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविका या सर्व पदासाठी आपल्याकडे नोट्स आपण जे उपलब्ध केलेले आहेत त्या नोट्स तुम्ही घरपोच मागू शकता, ज्याच्यामध्ये आरोग्यसेवकचे एक हजार एम सी क्यू, आरोग्यसेवकचे एक हजार एम सी क्यू आणि आरोग्यसेवकच्या नवीन टॉपिकनुसार नोट्स या ठिकाणी तुम्हाला काय दिलेले आहे. तसंच मित्रांनो ह्या सर्व बॅचेस आहेत ह्या आपल्या नवीन या ठिकाणी बॅचेस एकवीस तारखेपासून सुरू झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आरोग्यसेवक, आरोग्य सेविका ह्या सर्व बॅचेस या ठिकाणी काय आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच या ठिकाणी आदिवासी विभागासाठी प्रयोगशाळा सहाय्यक नावाचं जे पद आहे त्याच्यासाठी सुद्धा आपली बॅच उपलब्ध केलेली आहे. यासाठी तुम्हाला अधिक माहितीसाठी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. बॅचमध्ये जर म्हणसाल तर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर उपलब्ध आहेत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे, टेस्ट सिरीज, ई बुक्स, notes तुम्हाला फ्री आहेत आणि डिजिटल बोर्डवर क्लास असतील, लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. आणि याची एक महिन्याची फीस सातशे रुपये, ज्या ठिकाणी अजिबात जास्त फीस अशी नाही. तसंच मित्रांनो, तुमच्याकडे आयफोन असेल तर तुम्ही आयफोनवरही लेक्चर बघू शकता आणि तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल तर लॅपटॉपवर सुद्धा पाहण्याची सुविधा दिलेली आहे. तुम्हाला फक्त OOAcademy Pune कोणतं ॲप डाउनलोड करायचं आहे, OOAcademy Pune नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व बॅचेस त्या ठिकाणी काय भेटून जातील. आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी नक्कीच आवडला असेल. तुमचं काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवायचा असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच त्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ काय बनवून देणार आहे. Thank you.